एक ते वीसपर्यंतचे आपण घनमूळ पाहणार आहोत, म्हणजेच cube. Cube म्हणजे कसं लिहितात तर एकच्या डोक्यावरती तीन म्हणजे एकचा घन, म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला तितक्या वेळा गुणणे, म्हणजेच काय एक गुणिले एक गुणिले एक बरोबर वन वन जा वन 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 जा वन, तर असं. किंवा इथे पहा दोन गुणिले दोन गुणिले दोन, बेदुने चार, चार दुने आठ, अशा प्रकारे म्हणजे याला आपण घनमूळ म्हणतो. दोनचं घनमूळ आहे आठ, तीनचं घनमूळ सत्तावीस, चारचं घनमूळ चौसष्ट, पाचचं घनमूळ एकशे पंचवीस, सहाचं घनमूळ एकशे दोनशे सोळा, सातचं घनमूळ तीनशे त्रेचाळीस, आठचं घनमूळ पाचशे पंधरा आणि नऊचं घनमूळ सातशे एकोणतीस, दहाचं घनमूळ एक हजार. तशाच प्रकारे सेम याच प्रकारे याच संख्येने तीन वेळा त्याच संख्येला गुणल्यानंतर तुमचं उत्तर मिळतं. अकराचं घनमूळ येतं तेराशे एकतीस, बाराचं घनमूळ येतं सतराशे अठ्ठावीस, तेराचं घनवी घनमूळ येतं एकवीसशे सत्त्याण्णव, चौदाचं घनमूळ येतं सत्तावीसशे चव्वेचाळीस, त्यानंतर पंधराचं घनमूळ येतं तेहतीसशे पंच्याहत्तर, सोळाचं घनमूळ येतं चाळीस शहाण्णव, सतराचं घनमूळ येतं एकोणपन्नास तेरा, अठराचं घनमूळ येतं पाच हजार आठशे बत्तीस, एकोणीसचं घनमूळ येतं सहा हजार आठशे एकोणसाठ आणि वीसचं घनमूळ येतं आठ हजार.